अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. प्रेमळ भक्तांनो, जीवनात आनंदी राहायचं असेल तर, प्रत्येक गोष्ट मिळवायची असेल तर स्वामी समर्थांची साथ तुमच्यासोबत असायला हवी. भक्तीचे दुसरे नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ. शक्तीचे दुसरे नाव म्हणजे स्वामी समर्थ. आनंद आणि सुखाचे दुसरे नाव म्हणजे स्वामी समर्थ. याचा एकूण अर्थ असाच होतो की ज्यांच्या जीवनात स्वामी समर्थ आहेत तो माणूस कधीच जीवनात निराश होऊ शकत नाही. यशस्वी होण्याचा एकच उत्तम मार्ग आहे, तो म्हणजे दुसऱ्यांचं भलं करा, देवाची भक्ती करा. स्वामी समर्थ म्हणतात, फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, परंतु जे सर्वांना सोबत घेऊन विजय निश्चित करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. म्हणून लक्षात ठेवा, आपली वेदना दुसऱ्यांसोबत सांगू नका, आपली वेदना दुसऱ्यांसोबत कंपेअर करू नका. तुम्हाला जे हवे आहे, जे पाहिजे ते स्वामींना सांगा. तुमच्या दुःखावर मीठ चोळण्याचे काम तुमचे सर्व लोक करतील, परंतु तुमच्या वेदनेला आराम देण्याचे काम फक्त स्वामी समर्थ करतील. नात्याला जास्त आवळून धरू नका, त्यांना तुटायचं असलं तर ते तुटणारच आहेत. तुम्ही फक्त तुमच्या बाजूने सक्षम राहा. आजचा हा संदेश देवाने तुझ्या भल्यासाठी पाठवला आहे. अरे बाळा, वेडा होऊ नकोस. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याशिवाय कुठेही जाऊ नकोस. ज्या घरात स्त्रियांच्या हसण्याचा आवाज येतो, ज्या घरात स्त्रिया नेहमी आनंदी असतात, त्या घरात धनाची देवी माता लक्ष्मी कधीच साथ सोडत नाही. लक्षात घ्या, तुमच्या घरातील स्त्री आनंदी असेल, सुखी असेल तर धनाची पेटी कायम भरलेली राहील. जीवन बदलून टाकणारा हा स्वामी संदेश तुमच्यापर्यंत आला आहे, म्हणून स्वतःला नशीबवान समजा आणि हा सुंदर संदेश शेवटपर्यंत ऐका. मनात असा कुठलाच वाईट हेतू ठेवू नका ज्यामुळे स्वामी समर्थ महाराज नाराज होतील. तुझे सर्व अपराध स्वामी माफ करणार आहेत. भिवू नकोस, त्यांची साथ सदैव तुझ्या सोबत आहे. कोणताही विचार विनाकारण तुमच्या मनाला छळत असेल तर त्या विचारापासून सुटका देतील ते म्हणजे स्वामी समर्थ. जर आपल्या नशिबाने देखील आपली साथ सोडली तर घाबरू नका, स्वामी समर्थ तुमच्या सोबत आहेत. कशाला भीती कोणाला, जेव्हा तुझ्या पाठीवर हात आहे स्वामी समर्थांचा. बाळा, मोठा माणूस तोच असतो जो न घाबरता स्वामींच्या शक्तीवर विश्वास ठेवतो.
स्वामींची शक्ती सदैव तुझे रक्षण करत आहे. त्यांची शक्ती सदैव तुझ्या अवतीभोवती आहे. बाळा, विचार कर, जेव्हा पापाचा घडा भरतो तेव्हा माणसाला फक्त मृत्यूचे भय असते असे नाही, तर त्याला प्रत्येक पापाची फेडही करावीच लागते. म्हणून पापी बनण्यापेक्षा पुण्यवान बना. जे पुण्य मृत्यूनंतरही तुझी साथ कधीच सोडणार नाही. कोणाचं वाईट होईल असा विचार मात्र मनात कधीच आणू नकोस. जे हवे ते सत्याच्या मार्गाने मिळव. कोणाशी बरोबरी करण्यापेक्षा स्वतःची प्रगती कर. बरोबरीच्या नादामध्ये आहे ते देखील गमावून बसशील. बाळा, स्वामी समर्थ महाराज ज्यावेळी आपल्या आयुष्यात पाऊल ठेवतात त्याचवेळी आपले सर्व दुःख संपून जाते. स्वतःला नशीबवान समज की तुला त्यांची सेवा करायला मिळत आहे. बाळा, यापेक्षा मोठं नशीब कोणाचंच नसेल. जेव्हा जेव्हा तुम्हाला आयुष्यात स्वामी महाराजांची गरज असेल तेव्हा तेव्हा ते तुमच्यासाठी नक्कीच धावत येतील. बाळा, विश्वास ठेव, स्वामी कोणत्याही रूपात येऊन तुला मदत करून जातील. खूप अडचणी आहेत जीवनात, परंतु त्यांना सामोरे जाण्याची शक्ती फक्त स्वामी समर्थांमुळेच आपल्यामध्ये येते. हे देखील नेहमी लक्षात ठेव. अडचणी आपल्या आयुष्यात नाही तर अडचणी आपल्या मनात असतात. ज्या दिवशी मन साफ होईल त्या दिवशी मनावर विजय मिळवशील. त्या दिवशी आपोआप प्रत्येक गोष्टीमध्ये तुला मार्ग सापडेल. बाळा, दुसऱ्यांच्या ताटातील हिसकावून कधीच खाऊ नकोस. स्वतः उपाशी राहा, परंतु तुझ्यामुळे कोणी उपाशी राहील असं वागू नकोस. बाळा, जीवनाच्या शेवटी पापाचा आणि पुण्याचा दोन्हींचाही हिशोब होत असतो. म्हणून जे मिळवायचंय ते तुझ्या चांगल्या कर्माने मिळव, वाईट कर्माने अजिबात मिळवू नकोस. आयुष्यात तू किती आनंदी आहेस याला महत्त्व नाही, तर तुझ्यामुळे किती लोक आनंदी आहेत याला जास्त महत्त्व आहे. जन्मा मृत्यू हा खेळ चालूच आहे, परंतु जन्माच्या आणि मृत्यूच्या मध्ये जे अंतर आहे ते म्हणजे आपलं खरं जीवन आहे. ना जन्म कोणाला चुकला ना मृत्यू कोणाला चुकला, परंतु आयुष्य आनंदाने जगलं तोच खरा जीवन जगला. यशस्वी होण्याचा उत्तम पर्याय म्हणजे चांगले कर्म, चांगली भक्ती, चांगली शक्ती. एक असा विश्वास स्वामी तुला देणार आहेत जिथे तुला कसलाच त्रास होणार नाही. परंतु बाळा, लक्षात घे, हे दिवस येण्यासाठी तुला आजचा दिवस रात्रीमध्ये बदलावा लागेल आणि आजची रात्र तुला दिवसामध्ये बदलावी लागेल. जेव्हा लोक बसलेले असतात तेव्हा तू काम कर, जेव्हा लोक झोपलेले असतात तेव्हा तू तुझ्या ध्येयाच्या दिशेने वाटचाल कर. बाळा, ही दुनिया तुला ना पायी चालू देईल ना घोड्यावर चालू देईल, परंतु तुझं तू ध्येय कधी सोडायचं नाही. कोणाच्या डोळ्यात तू खटकत असशील तर त्याच्यासमोर जाऊ नकोस. कोणत्या ठिकाणी तुझा अपमान होत असेल तर त्या ठिकाणी पाऊल ठेवू नकोस. ज्या ठिकाणी तुझ्या शब्दाचा मान ठेवला जात नाही त्या ठिकाणी अजिबात एकही शब्द बोलू नकोस. जिथे किंमत नाही तिथे कधी जायचं नाही. बाळा, स्वामी महाराजांचे एकच म्हणणं आहे, तू तुझं मन साफ ठेव, तू तुझं कर्म चांगलं ठेव. आयुष्यात कधीच निराशा तुझ्याजवळ देखील फिरू शकत नाही. तुझं सर्व पाप जळून जाईल, कारण पुण्याने पापाला मिटवले जाऊ शकते. म्हणून पुण्य कर, झालेले पाप आपोआप मिटून जाईल. बाळा, जीवनात काही मिळवायचंय तर स्वामींचा आशीर्वाद मिळव, पण कोणाचे शाप मात्र मिळवू नकोस. बघ, जीवनात जी ऊर्जा तुला मिळते ती स्वामींमुळेच मिळते. जीवनात जे काही करतो आहेस ते स्वामींमुळेच करतो आहेस. जीवनाला दिशा देण्याचे काम फक्त स्वामींनी केले आहे. असे धन्य धन्य अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज आहेत आणि त्यांची भक्ती करण्यामध्ये कुठलाच वाईटपणा नाही. लक्षात घे, होईल तर चांगलंच होईल, वाईट मात्र अजिबात होणार नाही. हे देखील 100% सत्य आहे. तुझ्यापर्यंत हा संदेश पोहोचत आहे, तू रोज ऐकत आहेस, याचा अर्थ तू धर्माच्या मार्गावर चालला आहेस. बाळा, असाच चांगल्या मार्गाने चालत राहा. थांबू नकोस, रडू नकोस, हार मानू नकोस. जीवनात कितीही त्रास झाला तरी हा भक्तीचा मार्ग मात्र सोडू नकोस. जीवनात जे हवंय ते प्रत्येक गोष्ट तुला नक्की प्राप्त होईल. स्वामी समर्थांचा आशीर्वाद नक्की तुझ्या पाठीशी असणार आहे. आजचा हा संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. स्वामी तुला आनंदात, सुखात, ऐश्वर्यात ठेवोत आणि तुझ्या कुटुंबाला आनंदात ठेवोत, हीच स्वामींचरणी प्रार्थना. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.